DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पूर्वी झालेल्या भांडणाच्या रागातून 8 जणांच्या टोळक्याने तरुणाला तू त्याच्यासोबत का राहतोस अशी विचारणा करून बेदम मारहाण केली. तसेच सिमेंटच्या ब्लॉक डोक्यात मारून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार सोमवारी 26 तारखेला दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास संभाजीनगर चिंचवड येथील साई अम्ब्रेला डिस्पेन्सरी येथे घडला. या प्रकरणी निगडी पोलिसांनी 6 जणांना अटक केली आहे. याबाबत आकाश नरुटे यांनी निगडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून प्रतीक आटोळे, राहुल मोहटा, करण चंडलिया, अमोल शिंदे, महेश नायकवडे, योगेश गालफोडे यांना अटक केली. तर यासिन शेख खाली उर्फ सोनू गायकवाड हे फरार असून आरोपींवर IPC 307, 323, 141, 143, 147, 149, 504, 506 नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी यासिन शेख याचे फिर्यादी यांचा मित्र चेतन गायकवाड याच्यासोबत पूर्वी भांडण झाले होते. याचा राग आरोपीच्या मनात होता. फिर्यादी चेतन याच्यासोबत दिसल्याने आरोपींनी संगनमत करून आकाश नरुटे याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच चेतन सोबत राहतोस काय, तुला आता सोडत नाही असं म्हणत त्याला शिवीगाळ केली. आरोपींनी जवळ पडलेल्या सिमेंटचा ब्लॉक आकाश याच्या डोक्यात, पाठीवर आणि कपाळावर मारून गंभीर जखमी करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक देशमुख करीत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.